भव्य मिरवणूक, भव्य मिरवणूक, भव्य मिरवणूक. प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुप यांच्यातर्फे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आनंदबाबा चंदन शिवे, प्रबुद्ध भारत तरुण मंडळ, गौतम महाराज चंदन शिवे, पीबी ग्रुप प्रमुख, गणेश पुजारी, माजी नगरसेवक सोलापूर महानगरपालिका, रविकांत कोरेकर, संस्थापक S K foundation, Aditya Chandan Shive, P B group अध्यक्ष मनोज थोरात, बाबा गायकवाड, मुन्ना केशेपाक, मोजेश मंडेपोल्लू आणि समस्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ सोलापूर. तमाम जनतेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. देशाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवडून देण्यासाठी राम सातपुते यांचे हात बळकट करणार अशी ग्वाही सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेता तथा तथा ज्येष्ठ नेते सुरेश पाटील यांनी दिली. रविवारी सकाळी भाजप आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील माजी सभागृह नेता सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपचे युवा नेते यतिराज होनमाने आदींची उपस्थिती होती. यावेळी माजी सभागृह नेता सुरेश पाटील यांच्या पत्नी उषा पाटील यांनी राम सातपुते यांचा औक्षण करून आरती ओवाळून त्यांचं स्वागत केलं. यावेळी युवा नेते बिपिन पाटील यांनी राम सातपुते यांना शाल पुष्पहार घालून सत्कार केला. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या वाढीसाठी सुरेश पाटील यांचे खूप मोठे योगदान आहे. शहर उत्तरमधील भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसर हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. मागील तीस वर्षापासून आज तागायत सुरेश पाटलांनी भाजपचा बालेकिल्ला शाबूत ठेवला आहे. अण्णा हे भाजपचे निष्ठावंत ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत आणि ज्येष्ठ नेते आहेत. भाजप वाढीमध्ये त्यांचे खूप मोठे योगदान आहे. सोलापूर जिल्ह्यातील मतदारांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व हवे आहे. जनतेचा महायुतीला प्रचंड प्रतिसाद आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी आपकी बार चारशे पार हा संकल्प नरेंद्र मोदींनी केला आहे. यासाठी सुरेश पाटलांची ही भेट घेण्यात आल्याचं यावेळी राम सातपुते यांनी म्हणाले.
आज भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी विरोधी पक्षनेते आणि गेली अनेक वर्षापासून भाजपाचा झेंडा घेऊन काम करणारे आदरणीय अण्णा यांची भेट झाली. एक भाजपाचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी पूर्ण ताकदीने ते काम करणार आणि आपल्याला या ठिकाणी या त्यांच्या भागातून निश्चित मोठं लीड देणार असं त्यांनी सांगितलंय. त्यांनी कामाला सुरुवात केली आहे आणि मला विश्वास आहे अण्णांसारख्या निष्ठावान कार्यकर्त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी वाढते आणि मोदीजींचा एक एक कार्यकर्ता मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी निश्चित अतिशय झोकून देऊन काम करतोय. मी अण्णांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
एवढा दिवस तुम्ही आला नाही, आजच का आले तुम्ही?
काल शिंदे साहेबांना भेटला म्हणून तुम्ही आज इथं आलात.
अण्णांचं अण्णांचं माझं बोलणं चालू होतं. त्यांचे बंधू आजारी होते, त्यांनी मला सांगितलं. आमचं पहिल्या दिवसापासून अध्यक्ष वगैरे संपर्कात होते. आता उशिरा तिकीट डिक्लेअर झाले, ग्रामीण भागामध्ये दौरा आणि याच्यात होतं, परंतु अण्णा पार्टीचे प्रमुख आहेत, पार्टीचे एक प्रमुख कार्यकर्ते म्हणून या भागात काम केलंय, त्यामुळे अण्णा निश्चित पूर्ण ताकदीने झोकून.
यावेळी आमदार राम सातपुते यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून सुरेश पाटलांची बातचीत करून आणली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश पाटलांची आरोग्याची चौकशी करून आमदार राम सातपुते यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणा अशा सूचना देखील सुरेश पाटलांना केल्या. या भेटीदरम्यान उषा सुरेश पाटील, विनायक पाटील, बिपिन पाटील, अक्षय पाटील यांच्यासह पाटील परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.